नमस्कार मित्रांनो, सतरा मेच्या भागामध्ये अक्षरा म्हणते, अधिपती माझं खूप चुकलं, खरंच चुकलं. बायका आल्या होत्या, त्यांना काय काय बोलले, सरगम मॅडमला तर हाकलूनच दिलं. अधिपती म्हणतो, असं झालं वय, एवढाच मुद्दा होता वय, बरं बरं बरं, तेवढाच गैरसमज झाला तुमचा. बरं एवढाच मुद्दा होता तर कशाला चिडल्या तुम्ही? अक्षरा काहीच बोलत नसते. तो तिच्यासमोर कंगा पकडतो आणि म्हणतो, मास्तरीनबाई ह्यावर काय उत्तर आहे तुमचं? ती त्याच्याकडे बघून म्हणते, आ? तो म्हणतो, कुठं तंद्री, खाली काय पायाचे बोटं मोजते की काय? अक्षर म्हणते, मला बोलायचं आहे तुमच्याशी. तो म्हणतो, तेच तुम्ही मगाशी पण बोललात, तुम्हाला माझ्याशी बोलायचं आहे. आम्ही हातामध्ये माईकच घेऊन बसलो, काय भावना आहे तुमच्या मनात ह्या क्षणात? अक्षर म्हणते, असं जग जाहीर नाही करायचं मला, मला तुमच्याशी बोलायचं आहे प्रायव्हेटमध्ये. अधिपती म्हणतो, प्रायव्हेरिटी. अक्षरा म्हणते, नाही जाऊ द्या, मला बोलायचं आहे. अधिपती म्हणतो, शोधू का? ती म्हणती काय? तो म्हणतो, तुमचे शब्द तुम्हाला सापडत नाही नवं, हुडकून देतो. आता अक्षरा हसते म्हणते, जाऊ द्या, आपण नंतर बोलूया, तुम्ही दमला असेल ना आता, किती दमलेले दिसताय तुम्ही. अधिपती म्हणतो, जेवढं दमलं होतं ना तेवढा दम खाऊन झाला की, मी सांगितलं की तुम्हाला, तुम्ही बोला, बिंदास बोला, आपल्याकडं लय वेळ आहे. ती ती नाही नको, आपण नंतरच बोलू, आणि बाहेर पळायला लागते. तर तो अहो कुठं काय, पण अक्षर काय बोलत नाही आणि निघून जाते. तो असायला लागतो आणि म्हणतो, हाय हाय, आमचं आणि तुमचं सेमच आहे मास्तरीबाई. पॉकेट घेतो आणि त्यामध्ये अक्षराचा फोटो बघत म्हणतो, त्या जरी गेल्या ना हे आहेत की. खरं सांगतो, आता जशी दडदड व्हायला लागली ना, आई शपथ, तुम्हाला जेव्हा पहिल्यांदा बघितलं होतं ना असंच झालं होतं. असा ढोल वाजायला लागला होता, धदडंग ततडंग, आणि नाचायला लागतो. आई शपथ, पी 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 तेव्हाच वाजलं होतं. आई शपथ, लय सांगायचं होतं पण नुसतं धाड धाड धाड. छातीला हात लावत म्हणतो, पेट्रोल टाकल्यागत पळत होतं, पण सगळं डोक्यातल्या डोक्यातच राहिलं हो, होटावर काही आलंच नाही, कोरडच पडली तेवढी घशाला. आईशपथ, असं वाटतं सरळ तुमच्या घरी जावं, तुम्हाला असं खुर्चीवर बसावं आणि गुडघ्यावर तुमच्यासमोर बसावं आणि असं हातामध्ये फुलबिल घेऊन मग हवा जाईल, पुढचं काही सुचायचं नाही. खरंच की आता गेली की नाही तुमची. अधिपती एवढा खुश झालेला असतो की सारखा बडबडतो. चंची भुवनेश्वरीकडे येते आणि म्हणते, आता काय ग मावशी? भुवनेश्वरी म्हणते, म्हणजे? तीन ती सरगमला तर त्या अक्षराने हाकलून दिलं, आता अधिपतीला कोण गाणं शिकवणार, आता तू काय करणार आहेस? भुवनेश्वरी म्हणते, ठरलंय आमचं. तीन ती काय ठरलं? भुवनेश्वरी म्हणते, बघशील तू, आणि ऐक, इथे येऊन काय करणार काय करणार हे विचारायचं नाही, निघ आता.
इकडे अधिपती रूममध्ये येतो आणि म्हणतो, काय हो, कुणीकडे बाहेर निघालात की काय? अक्षरा म्हणते हो. तो म्हणतो एकट्याच? ती म्हणते हो. तो म्हणतो अहो सुट्ट्या चालल्या ना, मग बाहेर कुठं? अक्षरा म्हणते सुट्ट्या चालू आहे पण इलेक्शन ड्युटी पण आहे ना. तो म्हणतो इलेक्शन ड्युटी वय, नाहीतर मी विचार केला होता आज कुठंतरी बाहेर गेलो असतो, तुम्हाला बोलायचं होतं नवं, म्हणून म्हटलं कुठंतरी निसर्गात गेलो असतो, जरा वेळ चांगला गेला असता है की नाही? अक्षरा हसून म्हणते ते पण खरं आहे. चारुहास येतो आणि पेटीकडं बघत असतो. भुवनेश्वरी म्हणते आता त्या पेटीकडं नुसतं बघत राहावा, कारण त्यामधून सूर काढणारीला हाकलून दिलं तुमच्या सुनबाईनी. आता भुवनेश्वरी बरंच काय बोलते म्हणते, तुम्ही काय बी बोलणार नाही का? अहो आमच्या हातून एवढीशी चूक झाली ना, आम्हाला नगनग ते बोलता. आता तुमच्या सुनबाईच्या हातून एवढी मोठी गोष्ट झाली, तुमचं स्वप्न होतं ना अधिपतींनी गाणं शिकावं म्हणून, ते स्वप्न तुमच्या सुनबाईंनी मोडलंय. आता भुवनेश्वरी बरंच काही बोलते. चारुहास फक्त ऐकत असतो आणि हात जोडून म्हणते, हां त्यांचं गाणं थांबलं त्याचा दोष आम्हाला देऊ नका, एवढे उपकार करा आमच्यावर. अक्षरा बाहेरचं जाते पण तिला मात्र सगळीकडं नवरा बायकोचं प्रेम दिसतं. एक जण तिला भेटते, त्यांच्यामध्ये बरंच काही बोलणं होतं. ते अक्षराला म्हणते, अहो सगळं बोलून टाकायचं. अक्षरा लाजत म्हणते, असं कसं बोलायचं आणि मला काय म्हणायचं, प्रेम आहे हे कळतंच ना, अशी सांगायची गरजच आहे का सारखं सारखं? ती बाई म्हणते, मी तुला मगाशी काय म्हणाले, पुरुष मंडळी ही माठ असतात, अगं त्यांना ना सगळं सांगावं लागतं, बोलावं लागतं. तुला जर एवढं वाटतं ना तू सांगू नको, पण तुझ्या बोलण्यातून वागण्यातून त्यांना थोडी थोडी हिंट देत राहा, तुझं कामही होईल आणि त्यांना तुझ्या प्रेमाची हिंटही मिळेल. अधिपती आणि ओंक्या गाडीतून जात असतात आणि ओंक्या अधिपतीला काम सांगत असतो. तेवढ्यात अक्षराचा फोन येतो. ती म्हणते कामात आहात का? अधिपती म्हणतो नाही नाही, कसलं काम? अक्षरा म्हणते तुम्ही गाडी चालवता का, नंतर बोलते मी. तो म्हणतो थांबा हो, साईडला गाडी घेतो. अक्षरा म्हणते मी काय म्हणते, माझं काम संपलं, तुमचं काम संपलं असेल तर एकत्र जाऊया का घरी, तुम्हाला वेळ असेल तर, नाहीतर जाऊ द्या, नको नको. अधिपती म्हणतो ओ जाऊया की जाऊया की, आज तुम्ही स्वतः चक्क म्हणायला लागल्या आया आया आया. अधिपतीच्या बोलण्यामुळे ओंक्या हसत असतो. अधिपती म्हणतो तुमचं काम झालं ना, मला टम्म दिशी फोन करा, मी फोन टाकून सन्न दिशी येतो. अक्षरा म्हणते फोन टाकला तर कसं बोलणार? अधिपती म्हणतो बरं, जॉक केला का जोक? आता दोघं पण हसायला लागतात. तर म्हणतो प्रगती प्रगती आहे. अक्षरा म्हणते बरं मी पण रंकाळ्याला येते, तुम्ही पण तिकडे पोचा. तो म्हणतो चालतंय चालतंय, यस डन. भुवनेश्वरी सरगमला फोन करते आणि म्हणते ही गाई तुम्ही आत्ता दाखवली असती ना, ही पहिली दाखवायला पाहिजे होती. म्हणजे आमच्या सुनबाईनी तुम्हाला हाताला धरून घराबाहेर काढलं नसतं. त्याच घराबाहेर गेल्या असत्या आणि तुम्ही घरात असत्या. तुमचं आपलं चाललंय गोगलगाईच्या गतीने. सर्ग म्हणते, मॅडम तुम्हीच बोललात ना अधिपतीच्या कलाने घ्या. माझा प्रवास त्याच दिशेने चालू होता. आपण क्लास दुसरं कुठं घेतलं तर? भुवनेश्वरी म्हणते, उगाच काही बी आयडिया सांगू नका तुम्ही. सर्ग म्हणते, मग काय करायचं? लवकरात लवकर आपण काहीतरी केलं पाहिजे ना. भुवनेश्वरी म्हणते, तुम्ही नका शिकू काय करायचं ते आणि आमचा वेळ नका खाऊ, फक्त आमच्या फोनची वाट बघा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.